लोकसभा निवडणूक आता जवळजवळ अठरा तारखेला आली आहे आणि त्यासाठी प्रचारार्थ म्हणून एक योग्य ती बैठक या कपिलेश्वर धर्मशाळा माहूर येथे काँग्रेसतर्फे घेण्यात आली. याकरिता हदगाववरून सुभाष वानखेडे यांचे सुपुत्र स्वतः भास्कर वानखेडे या मीटिंगला हजर होते. त्यांनी आपली काही मतं मांडलेली आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस यांच्यामध्ये काही मतभेद होते, त्याचा पण दुरावा निर्माण करण्यासाठी आज ही बैठक पार पडलेली आहे आणि उद्यापासून जवळपास प्रचारालाही काँग्रेस आता लागू शकते. तर आपल्यासोबत आता माहूरचे काँग्रेस तालुका अध्यक्ष संजय भाऊ राठोड आहेत, आपण त्यांची काही प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. भाऊ, येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपले प्रचार कशा पद्धतीने राहणार?
येणाऱ्या निवडणुकीमध्ये काँग्रेस मित्रपक्ष आम्ही सर्व एकजुटीनं प्रचार चालू आहे आणि प्रचाराचे आमची एक एक तारीखपासूनच आमचे सर्व कार्यकर्ते कामाला लागलेले आहेत आणि जसे जसे आता जवळजवळ दिवस येतील तशा प्रकारचं आमचं नियोजन आहे आणि तो नियोजन आपल्याला पुढं निदर्शनात येणारच आहे आणि त्या पद्धतीने आम्ही करू आणि वानखेडे साहेबाचा विजय निश्चित आहे आणि विजय होणार.
परंतु भाऊ, या अगोदर सुद्धा काँग्रेसचेच खासदार राजीव सातव सर पाच वर्ष खासदार पदावर होते या अगोदरच, परंतु त्यांनी जसा विकास करायला पाहिजे होता तो विकास केला नाही, त्यामुळे जनता माहूर आणि किनवटची कुठेतरी यामुळे नाराज आहे. त्याबद्दल आपली काय प्रतिक्रिया?
नाही नाही असं काही अशातला काही प्रकार नाही. राजीव सातव साहेबांनी त्यांच्या लेवलचे प्रश्न अतिशय गांभीर्यानं या मतदारसंघावर लक्ष देऊन राजीव सातव साहेबांनी काम केलेलं आहे. असं काही जनतेमध्ये नाराजीचा सूर कोट नाही, भरपूर आहे.
नेमकं कुठलं काम आहे दादा, काय सांगाल?
इथलं माहूरचं पोस्ट ऑफिसचं काम असो, आपलं याचं रेल्वेचं मार्ग काम असो, बरेचसे गाड्या आपण नवीन गाड्या इथं सोडलेल्या आहेत. हे सगळेच आहेत ना राजीव सातव साहेबांनी आणि अशोकरावजी चव्हाण साहेबांनी. हे अशोकरावजी चव्हाण साहेबांनी आणि राजीव सातव साहेबांनीच कामं केलेले आहेत. या ज्या नांदेड जिल्ह्यात जे कामं चालू आहेत, आता नवीन जे रेल्वे लाईन रुंदीकरण चालू आहे असो की काय असो, हे अशोक आमचे नेते आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब आणि आमचे नेते राजीवजी सातव साहेब ह्या एकजुटीनं दो दोन्ही खासदार महाराष्ट्रातून गेले होते निवडून आणि या विभागाचं प्रश्न मार्गी लावण्याकरता त्यांनी अतिशय जोमाचे का
सर, केसुला न्यू केसुला न्यूज चॅनलने हिंगोली लोकसभाच्या उमेदवारी जाहीर होण्या अगोदर एक सर्वे केलेला आहे. त्या सर्वेमध्ये गावातील नागरिकांचं असं म्हणणं आहे की अगोदर जे खासदार राजीव सातव सर होते त्यांची आम्हाला सध्याला तोंड ओळख सुद्धा नाही, अशी प्रतिक्रिया लोकांकडून दिली जात आहे. तर तुम्ही म्हणता की सुभाष वानखेडे निश्चितच विजयी होईल, तर मागील राजीव सातव सरांनी जे कामं केलं नाही त्याचा धक्का तुम्हाला या निवडणुकीत बसणार नाही असं वाटत नाही का?
नाही, अजिबात धक्का बसणार नाही, कारण कामं केलेलेच आहेत आणि जनता अतिशय खुश आहे. राजीव सातवही खुश आहे. आदरणीय आमच्या नेते अशोकरावजी चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली इथं माहूरमध्ये, नांदेड जिल्ह्यात, हिंगोली लोकसभेमध्ये कुठल्याही प्रकारचे असं काही उणीवा नाही कामाची, भरपूर कामं केले आणि वानखेडे साहेब निवडून येणार, पुढे सुद्धा कामं करतील.
किनवट माहूर तालुका इतिहासाची जर आपण पानं चा चाळली तर निश्चितपणे हा तालुका काँग्रेसचा बालेकिल्ला आहे. या ठिकाणी स्वर्गीय उत्तमरावजी राठोड, स्वर्गीय किसनरावजी पाचपुते या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आदिवासी आणि बंजारा समाजाचं नेतृत्व करून या तालुक्यामध्ये काँग्रेस जिवंत ठेवण्याचं काम आणि काँग्रेसची विचारधारा जिवंत ठेवण्याचं काम या दोन महान नेत्यांनी केलं. यानंतरच्या कार्यकाळामध्ये या ठिकाणी काही काळामध्ये निश्चितपणे शिवसेनेचं लोकसभेवरती वर्चस्व या ठिकाणी स्थापन झालं, परंतु राजीव सातवच्या रूपाने हिंगोली मतदारसंघ हा पुन्हा काँग्रेसच्या ताब्यामध्ये आला आणि राजीव सातव यांनी आपलं वर्चस्व निश्चितपणे संपूर्ण भारतामध्ये आपलं नाव लौकिक करण्याचा प्रयत्न राजीव सातव यांनी केला. त्यामुळं सामान्य जनतेपर्यंत राजीव सातव किती प्रमाणात पोहोचले यापेक्षा निश्चितपणे संसदेमध्ये आपले प्रश्न मांडण्यासाठी मात्र सातवांनी आपलं नाव संपूर्ण देशासमोर आपलं नाव ठेवलेलं आहे. आणि या माहूर तालुका आणि किनवट तालुक्यावरती स्वर्गीय शंकररावजी चव्हाण आणि अशोकरावजी चव्हाण यांचे उपकार या दोन्ही तालुक्यावरती मोठ्या प्रमाणात आहे. आणि त्याच उपकाराची परिणिती अशी आहे की या ठिकाणी राष्ट्रवादी आणि काँग्रेसचे युतीचे उमेदवार आमदार पंधरा वर्षापासून आमदार आहेत आणि मागच्या वेळेस सातव साहेबांना जे यश प्राप्त झालं ते स्वर्गीय शंकररावजी चव्हाण आणि अशोकरावजी चव्हाण यांच्या नेतृत्वामुळे प्राप्त झालं. आणि आजही वानखेडे साहेबांना जे मत मिळणार आहे ते अशोकरावजी चव्हाण साहेब यांच्याच नेतृत्वावर विश्वास ठेवून मिळणार आहे, कारण या ठिकाणचा मतदार हा अशोकराव चव्हाणांच्या मताला मानणारा आहे. कारण अशोकरावजी चव्हाण चव्हाण साहेबांचा हा मतदारसंघ जरी नसला तरी या ठिकाणच्या कार्यकर्त्यांशी अशोकरावजी चव्हाण नेहमी कनेक्ट राहिले.
नक्कीच भाऊ, परंतु या अगोदर विरोधी पक्षामध्ये सुभाषराव वानखेडे सर होते आणि एकाएकीच काँग्रेसने त्यांना उमेदवारी जाहीर केली. तर या अगोदर सुभाष वानखेडेंनी काँग्रेसवर टीका केली, काँग्रेसने सुभाष वानखेडेवर टीका केली आणि एकाएकीच उमेदवारी जाहीर होणं आणि हा प्रचार करणं यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची सुद्धा आपल्यासोबत युती आहे, तर आपल्यामधील जे काही मतभेद आहे हे दूर होण्यासाठी तुम्हाला वेळ लागेल असं वाटत नाही का?
राजकारणामध्ये एखाद्या व्यक्तीला फार महत्त्व दिलं जात नाही, विचाराला महत्त्व दिलं जाते. कोण व्यक्ती उभा आहे यापेक्षा काँग्रेसच्या विचाराचा व्यक्ती उभा या ठिकाणी आहे. कारण संपूर्ण देशामध्ये आज जे वातावरण आहे ते मोदीच्या विरोधात आहे. मोदी मोदींनी जी काही आश्वासनं दिली ती पाळली नाहीत. सामान्य जनतेला न्याय मिळत नाही आहे. सामान्य जनता काँग्रेसकडे आज आकर्षित होते. कोण उमेदवार आहे हे महत्त्वाचं नाही, महत्त्वाचं आहे काँग्रेसचा उमेदवार या ठिकाणी आहे आणि आम्ही काँग्रेसचा उमेदवार म्हणून वानखेडे साहेबांचा प्रचार करतोय.
नक्कीच वानखेडे सरांचा विजय होणार.
शंभर टक्के शंभर टक्के विजय होणार.
काल हेमंत पाटील सरांना मी जो प्रश्न विचारला तोच तुम्हाला पुन्हा एकदा विचारणार आहे. जर वानखेडे सर विजयी होतील तरी सुद्धा तुम्हाला सर्वात जास्त भीती कोणत्या उमेदवाराची आहे?
म्हणजे विरोधामध्ये
हा, विरोध कोणत्या उमेदवाराची भीती आहे जो तुम्हाला प्रतिस्पर्धी ठरू शकेल?
ज्यावेळेस ज्या नाही नाही प्रत आमची सरळ सरळ दुहेरी लढत आहे, शिवसेनेशी लढत आहे आणि शिवसेना आणि काँग्रेसची, कारण दोन विचारधारा या ठिकाणी आहेत.
अच्छा, परंतु हेमंत पाटलांना सरळ सरळ शिवसेनेचं स्पष्टीकरणच केलं नाही. प्रतिस्पर्धी म्हणून त्यांनी वंचित बहुजन आघाडी किंवा उपेक्षित वर्ग लढा हा राहू शकेल असं वक्तव्य केलेलं आहे.
नाही ते बिलकुल त्यांच्या त्यांच्या राजकीय दृष्टिकोनातून त्यांनी काँग्रेसचं मतविभाजन व्हावं या दृष्टिकोनातून त्यांचं जे स्टेटमेंट आहे ती राजकीय खेळी आहे.
वंचित बहुजन आणि उपेक्षित वर्ग वर्ग लढा याबद्दल काय म्हणाल?
नाही, वंचितनी हा लढा फार सुरू पूर्वी सुरू करायला पाहिजे होता, त्यांनी हा लढा वेळेवर सुरू केला, त्यामुळं त्यांच्या उमेदवाराची ओळख सामान्य माणसापर्यंत पोहोचायला निश्चितच वेळ लागेल.
काल बाळासाहेबांची झालेली किनवटची सभा, त्यामध्ये आलेले वंचित लोक, त्याबद्दल
नाही, बाळासाहेबांचा मी रिस्पेक्ट करतो, परंतु हा जो लढा आहे तो उशिरा सुरू झाला आणि उशिरा लढा सुरू झाल्यामुळं निश्चितच वंचित आघाडीला त्या प्रमाणात यश मिळणार नाही. ही मतं काँग्रेसकडे झुकलेली आहेत आणि काँग्रेसकडेच राहणार आहेत.
तुम्ही म्हटलात की वंचित बहुजन आघाडी खूप उशिरा सुरुवात केलेली आहे, परंतु अठरा ते वीस वर्षापासून आपलं समाजकार्य करणारी उपेक्षित वर्ग लढा हा सुद्धा या लढतमध्ये आहे. त्यामध्ये उमेदवारी म्हणून मिळवलेले संदेश भाऊ चव्हाण आहेत, त्यांच्याबद्दल काय प्रतिक्रिया द्याल?
नाही, एखादा सामाजिक का एखादा सामाजिक लढा उभा राहून तो राजकीय याच्याकडे ज्यावेळेस वळतो ना त्यावेळेस लोकांनी ॲक्सेप्ट करणं न करणं हा भाग वेगळा.
त्यांच्यासोबत सुद्धा इतर जातीचा समावेश असल्याचा त्यांनी दावा केलेला आहे आणि कालच सचिन भाऊ साठे जे अण्णाभाऊ साठे यांचे नातू आहे त्यांचा सुद्धा पाठिंबा उपेक्षित वर्ग लढा याला आहे आणि त्यांची पुन्हा प्रतिक्रिया अशी आहे की आम्हीच लोकसभा निवडणूक जिंकणार अशी प्रतिक्रिया त्यांनी म्हणतात आणि तुम्ही त्याला कुठल्या स्तरावर नेता?
नाही, तो त्यांचा त्यांचा अधिकार आहे, त्यांनी काय बोलावं, परंतु ज्यावेळेस राजकीय परिस्थिती संपूर्ण भारतामध्ये डोळ्यासमोर येते त्यावेळेस सामान्य नागरिकाला न्याय पाहिजे आणि एक ज्यावेळेस एखादा विपक्ष म्हणून एखादा राजकीय पक्ष उभा राहतो त्याला लोक चॉईस करतात. आज राहुल गांधी, प्रियंका गांधींनी संपूर्ण देशामध्ये प्रचार यंत्रणा मोठ्या प्रमाणात राबवली आणि त्याचा परिणाम असा झाला की मागच्या विधानसभा दोन तीन विधानसभामध्ये काँग्रेसला यश मिळालं. आज वंचित आघाडीकडे असं यश सांगण्यासारखं यश नाही आहे की ज्या यशाच्या आधारावर त्यांनी मतं मागतील आणि लोक जे सामान्य जनता आहे तिकडे आकर्षित.
या अगोदरही हिंगोली मतदारसंघामध्ये काँग्रेसचीच सत्ता होती आणि यापुढेही राहणार भावी खासदार आपले काँग्रेसचेच राहणार हे मी निश्चितपणे सांगते, कारण त्या त्यासाठी आम्ही खूप प्रयत्न करणार आहोत. प्रत्येक घरात प्रत्येक स्त्रिया बायकाच बायकांजवळ जाऊ शकतात. आता रोडवर सगळ्या गाड्यांतर्फे असा तर प्रचार होतोच, पण प्रत्येक घरोघरी आम्ही भेटी देऊन आपल्या काँग्रेसच्या महिला एकत्र आणून प्रचार करणार आहोत. आणि सातव साहेब अगोदरही हिंगोलीचे खासदार सातव साहेब काँग्रेसचेच होते आणि काँग्रेसला वानखेडे साहेबांसारखं नेतृत्व काँग्रेसमध्ये आलेत वानखेडे साहेब, आणि त्यांच्यासारखं नेतृत्व भेटल्यामुळं तर विजय निश्चितच आहे, यात काहीच शंका नाही. धन्यवाद.
निश्चितच निश्चितच काँग्रेसच्या सर्व नेत्यांनी आता आपली लढत ही आहे ते काँग्रेस आणि शिव शिवसेना युती असलेल्या यांच्या उमेदवारासोबत असणार आहे.
म्हणून काँग्रेस.
वंचित बहुजन आघाडी आणि उपेक्षित वर्ग लढा याची कुठेही प्रतिस्पर्धी लढत राहणार नाही आणि आमचा दुसरा कोणी प्रतिस्पर्धी नाही असा स्पष्टीकरण जरी दिला असेल तरी वंचित बहुजन आणि आघाडी आणि उपेक्षित वर्ग लढा याला कुठेही कमी समजता येणार नाही, कारण त्यांची सुद्धा जोरात तयारी चालू आहे आणि मोठमोठ्या सभा सुद्धा. कॅमेरामॅन सिद्धार्थ तामकाडेसोबत Dnyaneshwar Pawar, केसुले न्यूज.